हॅलो नमस्कार मैत्रिणीनो, तर तुमचे नवीन व्हिडिओमध्ये मी अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपल्याला बाहीची drafting बघायची आहे, म्हणजे longsleevs आपल्याला बघायची आहे आणि त्या स्लीव्जपासून आपण वेगवेगळे पॅटर्न देखील नंतर पाहणारच आहोत. तर बघा, इथं माझी बाही उंची आहे दहा, तर त्यामध्ये मी एक प्लस केलेला आहे, तर इथं अकरा इंचावरती घेणार आहे. त्यानंतर दंडघेरा आहे पाच इंचावरती माझा बारा, तर बाराच्या निम्मा हा दंडघेरा टाकायचा असतो, तो आहे सहा. आणि जर मी दहा इंचावरती म्हणजे आपली स्लीव्ज दहा इंच आहे ना, त्या ठिकाणी जर गोल राऊंडमध्ये मी चेक केलं तर माझा दंडघेरा अकरा येते. मग अकराच्या निम्मा किती टाकायचा असतो, पाच पॉईंट पाच म्हणजे साडेपाच इंच एवढा टाकायचा असतो. तर हे मापं कशी घ्यायची ना, तर काही नाही, शोल्डरपासून खालती आपल्याला जेवढं स्लीव्ज पाहिजे आहे ना तेवढे एल्बोपर्यंत आपण स्लीव्ज घेऊ शकतो, दहा इंच वगैरे. तर ही लाँग स्लीव्ज आहे म्हणजेच एल्बोपर्यंत आहे. तर याचं drafting आपण पाहणारच आहोत. तर चला तर मग आपण drafting पाहूया. मी आज बाहीचे कटिंग कसे करायचे आहे ना, drafting कसं करायचं आहे ते मी दाखवणार आहे. तर मी इथं माझे मेजरमेंट घेतलेले आहेत आणि ते कसे घ्यायचे ना ते आपल्या व्हिडिओमध्ये आहेत, तर तिथून तुम्ही पाहू शकतात. तर माझे इथं बाही दहा इंच आहे आणि दंडघेर माझा हा साडेपाच आहे, तर त्यानुसार मी घेणार आहे.
एकदम स्ट्रेट लाईन करून घ्यायची आहे. अशा प्रकारे बघू शकतात, ही एकदम अशी स्ट्रेट लाईन करून घेतलेली आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, ही आहे ना ही बंद बाजू आहे, ह्याच्यावर सध्या ना एकच स्लीव्ज निघणार आहे.
तुम्हाला जर दोन स्लीव्ज काढायचे असतील ना तर चौपदरी असं घ्यायचं आहे आणि त्यावर स्लीव्ज असं drafting करायचं आहे.
बघा, आपल्याला longsleevs जर कट करायची असेल तर त्यासाठी आपल्याला आपली longsleevs हे किती लांब पाहिजे ना ते अगोदर बघून घ्यायचं. तर मला इथं दहा इंच पाहिजे आहे, तर मी दहा इंचामध्ये काय करणार आहे, एक इंच हे प्लस करून घेणार आहे. त्याच्या अगोदर काय करायचं, हे इथून एकदम स्ट्रेट लाईन करून घ्यायची आहे. घेतल्यानंतर माझ्या बाहीची उंची आहे दहा इंच, तर दहा इंचामध्ये मी एक इंच हे ॲड करणार आहे, म्हणजे शिलाईसाठी वरी अर्धा इंच आणि खालच्या साईडने अर्धा इंच, असं अकरा इंच. तर हे अकरा इंचावरती मी इथं मार्ज इकडल्या साईडनं पण सेम तसंच करून घेणार आहे, अकरा इंचावरतीच मार्किंग करून घेणार आहे आणि या ठिकाणी एक अशी सरळ लाईन ओढून घेणार आहे.
आता काय करायचं या ठिकाणी, आता माझी चेस्ट साईज आहे छत्तीस, तर छत्तीस साईजनुसार मला काय करायचं आहे, अर्ध्याच्या इथं ह्या अर्ध्याच्या थोडंसं इथं पुढं काय करायचं आहे, साडेतीन इंचावरती मी कॅप हाईट घेणार आहे. माझी प्रत्येक चेस्ट साईजनुसार बदलत राहते कॅप हाईट. आणि इथं काय करायचे, अर्ध्यापर्यंतच अशी एक आडवी लाईन ओढून घ्यायची आहे अशा प्रकारे. आता काय करायचं आहे, आपण जो बॅक मुंडा मोजून घेतो ना या ठिकाणी, तर वरी हे आपलं शोल्डर जोडण्यासाठी अर्धा इंच जाणार आहे आणि अर्धा अर्धा इंचाच्या साईडने काय करायचं आहे, आपण असं मोजून घ्यायचं आहे. तर माझा इथं मुंडा किती येत आहे ना ते मी बघणार आहे. तर बघा इथं दहा इंच एवढा आलेला आहे. तर काय करणार आहे मी, मी हे जे हे जे शिलाई मार्जिन आहे ना ते मायनस करणार आहे. हे शिलाई मार्जिन आहे दीड इंच, तर दहामधून मी दीड इंच मायनस करून घेणार आहे, म्हणजेच साडेआठ. तर साडेआठ इंचावरती बंद बाजूकडून साडेआठ इंचावरती इथे मार्किंग करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आणि हे जे आपण मार्किंग केलेलं आहे ना तिथून इकडं हे बंद बाजूचा जो इथला पॉइंट आहे ना त्याला असं जोडून घ्यायचं आहे. आता हा जो पॉइंट जोडलेला आहे ना त्याचा काय करायचं आहे आपल्याला सेंटर काढून घ्यायचा आहे हे अशा प्रकारे. आता हा सेंटर काढून घेतला, त्यानंतर ह्या बंद बाजूकडून या ठिकाणी आपल्याला एक इंचावरती इथे मार्किंग करायची आहे. व्हिडिओ दिसतच असेल तुम्हाला, एक इंचावरती इथे मार्किंग करायची आहे. आता ह्या एक इंचापासून इथून या इकडं असंच येऊ द्यायचं आहे आणि याचा देखील आपल्याला सेंटर काढून घ्यायचा आहे. आणि इथं अगदी पाव इंच एवढं असं इथं खाली मार्जिन करायचं आहे. तर आता ह्याला आकार देताना कसा द्यायचा बघा, खडून काही येत नाहीये, मोठं होत आहे, तर मी इथं पेन्सिलनं देते. हा इथं थोडंसं असं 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 करत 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 जायचं, ह्या पाव इंचाला हे करायचं आणि इथून परत असं लहान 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 करत हे इकडं अटॅच करायचं. हा झाला आपला मागचा मुंडा झालेला आहे. आता पुढचा मुंडा हे करण्यासाठी काय करायचा, हा जो आपण सेंटर पॉईंट घेतला होता त्याच्यात तिथंच काय करायचं आहे आपल्याला अर्धा इंच एवढं इथं खाली घ्यायचं आहे आणि आपल्याला इथून देऊन घ्यायचं आहे, आकार देऊन घ्यायचा आहे. जसं की तुम्हाला दिसतो ना अगदी तशा प्रकारे तुम्ही आकार द्या. आता इथं काय करायचं आहे, पाव इंचापासून ना इकडं असं थोडं थोडंसं हे मॅच करत जायचं आहे.
बघा आला व्यवस्थित आकार. तुम्हाला पेन्सिलचं जर ठळक दिसत नसेल तर मी इथे चॉकनं ओढून घेते. बघू शकतात हा झालेला आहे आपला आकार. आता काय करायचं आहे, आपला जो मागचा मुंडा आहे ना किती होता दहा इंच, तर इथं मोजून घ्यायचा आहे. आणि काय करायचं, मोजताना हे अर्धा इंचाच्या खाली असं साईडनं मोजून घ्यायचं आहे. हे बघा अर्धा इंच, दहा इंच होतं आपलं, तर बघा हे दहा इंच इथं आलेलं आहे. आता त्यानंतर हा हा पुढचा मुंडा किती आहे ना आपला तो बघायचा आहे. तर माझा पुढचा देखील मुंडा किती आहे, दहाला थोडासा कमीच आहे, थांबा ही वरती अर्धा इंच जाऊ द्यायचं, सोडून द्यायचं आहे. बघा इथं साडेचार आणि एक इंच झालेला आहे. आणि इथून मी मोजून घेते, बघा साडेनऊ आणि एक इंच एवढा झालेला आहे. तर या ठिकाणी हा जसा हा खालचा मुंडा जातो ना तसा आकार जाऊ द्यायचा आणि त्या आकारानुसार इथे असा टेप धरून अर्ध्या अर्ध्या इंचावरती आपलं किती मार्किंग आलेलं आहे ना तिथपर्यंत घ्यायचं आहे. तर साडेनऊला एक इंच हे असं आलेलं होतं. आता हा मागचा मुंडा इथं आणि पुढचा इथं, तर मग काय करायचं याला, तर याचा काय करायचं आहे आपल्याला इथं असं सेंटर काढून घ्यायचं आहे. हा सेंटर काढून घ्यायचा आहे. आता माझा दंडघेर किती आहे ते बघायचं, तुम्ही तुमचा दंडघेर बघा किती आहे ते. आता माझा पाच इंचावरती दंडघेर किती आहे तर बारा आहे. त्यानंतर मी डायरेक्ट अकरा इंचावरचा मोजला तर त्या ठिकाणी अकरा येत आहे. तर मी काय करणार आहे, अगोदर बारा इंचावरती म्हणजे प पाच इंचावरती सहाच्या बाराच्या निम्म मी इथं सहा घेणार आहे, हे सहा. त्यानंतर या ठिकाणी साडेपाच घ्यायचं. माझा दंडघेर किती आहे अकरा आहे, तर मी साडेपाच घेणार आहे, साडेपाच. आता काय करायचं आहे, आणि इथून लूजिंग आपल्याला एक अर्धा ते पाऊण इंच सोडून द्यायची आहे या ठिकाणीच, फक्त या ठिकाणी काही नाही. आणि आपलं जे मार्जिन आहे ना ते मार्जिन घ्यायचं आहे.
आज हा जो सेंटर पॉइंट होता का त्याला काय करायचं, हे असं जोडून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आता काय करायचं आहे, सेंटर पॉइंट आहे ना, आपण विथ मार्जिन सगळं हे केलेलं होतं म्हणून दीड इंचाचं मार्जिन हे असं आतमध्ये घ्यायचं आहे आणि अशी सरळ लाईन ओढून द्यायची आहे. तर बघा हे आपलं बाहीचं drafting झालेलं आहे आणि याच्यावरून तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईनची बाहीसुद्धा ड्रॉ करू शकतात. तर मी हे तुम्हाला दाखवण्यासाठी हे केलेलं होतं.
तर आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये ह्या स्लीव्जपासून आपण पफ डिझाईन स्लीव्ज पाहणार आहोत, तर तो नक्की व्हिडिओ बघा.